नमस्कार मैत्रिणींनो, मेजवानी बाय सविता किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पनीर टिक्का मसाला करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी यामध्ये काय काय साहित्य घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये 2 चमचे मी दही घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यावरती आपल्याला पनीरला हा सगळा मसाला लावून घेणार आहोत आपण आणि साईडला ठेवून घेऊया. त्यासोबत इथे मी अर्धा वाटी दूध घेतलेलं होतं, पनीर टिक्का मसाला घेतलेला होता, त्यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घेणार आहोत. आपण हे साईडला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण पनीर फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पॅन तापत ठेवलेला होता. 1 चमचा तेल ओतून घेतलेला आहे. नंतर बटर टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बटर नाही टाकलं तरी चालेल. त्यामध्ये आपण सगळं पनीर टाकून घेणार आहोत. पनीर फ्राय करून घेऊया दोन्ही साईडने. पनीर फ्राय झालेला आहे, काढून घेऊया. नंतर याच पॅनमध्ये मी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 1 चमचा तेल ओतून घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेला आहोत. तेलामध्ये व्यवस्थितपणे परतून घेऊया. कांद्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, तोही मिक्स करून घेऊयात. आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. कांदा टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. नंतर आपण पनीर टिक्का मसाला जो मिक्स करून घेतलेला होता दुधामध्ये तो यामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्स झाल्यावरती आपल्याला यामध्ये थोडं थोडं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी 2 ते 3 वेळा पाणी टाकून घेतलेलं होतं थोडं थोडं.
नंतर यावरती 5 ते 7 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत स्लो गॅसवरती. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. नंतर यामध्ये आपण पनीर टाकून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. परत झाकण ठेवणार आहोत 5 मिनिटांसाठी. चला तर मग आपलं हे पनीर टिक्का मसाला तयार झालेला आहे. यावरती थोडी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. थोडं यामध्ये मी बटरसुद्धा टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. चला तर मग आता आपण काढून घेऊयात. तर तुम्हाला ही पनीर टिक्क्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि नक्की करून बघा. भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओसोबत.